लेकरांना परीक्षेमध्ये यश संपादन करण्यासाठी महाशिवरात्रीच्या आधी जो सोमवार पडतो त्या सोमवारी उसाचा रस आपण 2 लोट्यांमध्ये भरायचा आहे आणि तो उसाचा रस भरल्यानंतर मुलांच्या दोन्ही हातामध्ये कावडसारखा ते दोन्ही लोटे ठेवायचे आहेत आणि मुलांना उत्तरेकडे पिंडीसमोर मुख करून उभं करायचं आहे. आणि जसं आपण कावड जल वाहतो त्याचप्रमाणे दोन्ही तांबे दोन्ही लोट्यांची एकसंध धार महादेवावर टाकायची आहे आणि उत्तरेकडे तोंड करून उभं राहायचं आहे. त्रिपुरा सुंदरी देवीचं नाव घेऊन आपलं नाव, गोत्र, मुलांचं गोत्र, मुलांचं नाव, आईवडिलांचं नाव आणि त्रिपुरा सुंदरी मातेचं नाव घेऊन मुलांना महाशिवरात्रीच्या आधी येणारा सोमवार आणि परीक्षा काळ असेल तर परीक्षेला जाताना त्याच्या आधी मुलांकडून तुम्ही ही सेवा करून घ्या. यश संपादन होईल. मुलांना परीक्षेत येणाऱ्या प्रश्न, अभ्यास केलेला सगळा आठवेल आणि एक शंभू महादेवाची दैवी शक्ती त्यांच्या पाठीशी उभी राहील. काही आपल्या ह्या ज्या पुरातत्व गोष्टी आहेत तर याचा आपण स्वीकार केला पाहिजे आणि कुठे ना कुठे याचा उपयोग होतो. ही एनर्जी आपल्या युनिवर्समध्ये सगळ्या लेकरांभोवती फिरते, कारण की ही सेवा करत असताना आपण एकच जण नाही करत तर अनेक जण करतो, म्हणून वातावरणामध्ये ज्या लहरी पसरतात त्या सगळ्यांपर्यंत उपयोगाच्या होतात, कारण की वातावरणामध्ये ती पॉवर जनरेट झालेली असते. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की.